kharhaybhawaमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत त्या खेळाडूबद्दल जो भारतीय टेस्ट क्रिकेटची खरी भिंत होता. राहुल द्रविड नंतर जो खेळाडू आला आणि भारताला परदेशी मैदानावर जिंकून देण्यात त्याचा सिंहाचा वाटा होता. होय मित्रांनो, तो म्हणजे चेतेश्वर पुजारा. त्याने आता आंतरराष्ट्रीय क्रिकेटला निरोप देण्याचा निर्णय घेतला. चला पाहूया त्याचा प्रवास, त्याचं भारतासाठी योगदान आणि टेस्ट क्रिकेटसाठी योगदान आणि त्याच्या जाण्यामुळे भारतीय टीमवर काय परिणाम होणार आहे. चेतेश्वर पुजारा याच्या सुरुवात सौराष्ट्र पासून झाली. लहानपणापासून शांत अभ्यासू वृत्तीचा असणारा पुजारा याचं 2010मध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्ध पदार्पण झाले. पहिल्या टेस्टमध्ये पुजारा याने 70 धावा करून सर्वांना दाखवून दिले की तो संयम आणि क्लासिक प्लेअर आहे. लहानपणापासून राहुल द्रविड त्यांचे आयडल राहिले, त्यांच्यासारखाच खेळ, पेशन्स, कॉन्सन्ट्रेशन, क्लासिकल टेक्निक. लोक म्हणायचे राहुल द्रविड नंतर भारताचा भिंत कोण? आणि त्याचं उत्तर लोकांना काही वर्षाचंच दिसून आलं, तो म्हणजे चेतेश्वर पुजारा. तर मित्रांनो, चेतेश्वर पुजारा याने 100 टेस्ट सामने खेळले. त्यामध्ये पुजाराने 7000च्या अधिक धावा बनवल्या, 14 शतके, 30हून अधिक अर्धशतके. परदेशी पिचवर जेव्हा चेतेश्वर पुजारा ऑस्ट्रेलिया टूरवर गेलता, ते वर्ष होते 2018-2019. तर त्या सिरीजमध्ये चेतेश्वर पुजाराने 521 धावा, 3 शतके, भारताने पहिल्यांदाच ऑस्ट्रेलियाला त्यांच्याच भूमीत हरवलं. त्या विजयामागे विराट कोहली कॅप्टन असला तरी त्याचा खरा हिरो हा चेतेश्वर पुजारा होता. 2021 ब्रिस्बेन टेस्ट, 56 धावाची इनिंग, 211 बॉल्स खेळून अंगावर बॉल लागले, दुखापत झाल्या, पण शेवटपर्यंत टिकून राहिला. त्या इनिंगला आजही लोक म्हणतात the brave innings. England आणि दक्षिण आफ्रिका दौऱ्यावर सुद्धा त्याचा लांब इनिंग्स भारताला ड्रॉ, कधी विजय मिळवून देत राहिल्या. आजच्या काळात T20चा काळ चालू आहे मित्रांनो. IPLमध्ये 200-220 स्ट्राईक रेट चालतोय, पण पुजारा तो अजूनही 40-50च्याच स्ट्राईक रेटवर खेळायचा. लोक म्हणायचे हा स्लो आहे, हा ODI player आहे, हा T20साठी बनलाच नाही, हा ODI आणि T20साठी बनलाच नाही. पण त्याचं उत्तर मैदानावर दिसायचं, मी टेस्ट क्रिकेट वाचवतोय. पुजाराने त्याचं उत्तर मैदानावर दिलं आणि तो म्हणाला, मी टेस्ट क्रिकेट वाचवतोय, मी टीम इंडियासाठी भिंत आहे. एक दिवसाचा सामना अंत संपला तरी पुजारा अजून क्रीजवर उभा राहायचा, त्याला विकेट देणं सोपं नव्हतं.
T20 खेळाडू झगमगतात, पण पुजारा टेस्टमध्ये उजळतो. पुजारा याच्या रिटायरमेंटचे खूप कारण आहेत. तर बघूत मित्रांनो, गेल्या 2-3 वर्षात फॉर्म घसरला, कमी शतकं आलेत. टीम इंडिया आता ट्रान्झिशन फेजमध्ये आहे, जसे की यशस्वी जयस्वाल, शुभमन गिल, ऋतुराज गायकवाड, सरफराज खान यांच्यासारखे तरुण खेळाडू संधी मागतायत. सेलेक्टरांना वाटतं पुढच्या 10 वर्षासाठी टीम इंडिया बांधायची असेल तर नवीन खेळाडूंना संधी द्यावी लागेल. म्हणून पुजाराला हळूहळू स्क्वॉडमधून बाहेर केलं गेलं. शेवटी त्याने स्वतः निर्णय घेतला, इतकं झालं, आता बाजूला होण्याची वेळ आली आहे. पुजाराच्या रिटायरमेंटवर खूप मोठ्या मोठ्या एक्सपर्टनी टिप्पणी केली, तर बघूत कोणी कोणी केली. मित्रांनो, विराट कोहली यांनी त्याच्या ट्विटमध्ये म्हणलेले आहे, जर पुजारा नसता तर आपण ऑस्ट्रेलिया जिंकू शकलो नसतो. राहुल द्रविड यांनी म्हणलेलं आहे की पुजारा माझ्यासाठी सक्सेसर आहे, त्याची संयमाची पातळी मी सुद्धा पाहून थक्क झालो. ऑस्ट्रेलियाचे माजी कॅप्टन मायकल क्लार्कने म्हणलेले आहे, "He frustrated us more than anyone." आणि जे पुजाराचे चाहते आहेत त्यांनी सोशल मीडियावर त्याला भावनिक निरोप दिला आणि #ThankYouPujara हा ट्रेंड चालू केला आहे. पुजारा अजूनही काउंटी क्रिकेट खेळू शकतो. IPLमध्ये त्याची उपस्थिती कमी असली तर तो पुढे चालून भविष्यात कोच किंवा मेंटर म्हणून काम करू शकतो. BCCIकडून कोचिंग रोल पण त्याला मिळण्याची शक्यता आहे. लोक म्हणतात पुजारा कदाचित पुढचा टेस्ट बॅटिंग कोच बनू शकेल, पण तो भविष्यात बनू शकेल. मित्रांनो, चेतेश्वर पुजारा हा फक्त खेळाडू नव्हता, तर भारतीय क्रिकेटसाठी मानसिक शक्ती होता. त्याच्यामुळे आपण टेस्ट मॅचेस वाचवल्या, जिंकल्या आणि जगाला दाखवलं की अजूनही क्लासिकल क्रिकेट जिवंत आहे. आता त्याच्या जाण्याने एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, पुजाराने अजून 1-2 वर्ष खेळायला हवं होतं का, की हा निर्णय योग्य घेतला? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण kharhaybhawa, मेहनत, संयम आणि जिद्द.